एक शांत जंगल, वाराही नाही, पावसाची चाहूलही नाही, पण अचानक एक झाड स्वतः पेट घेऊन जळायला लागतं. ना माणूस ना जनावर, मग आग कोण लावतंय? किंवा जंगलात खरंच काहीतरी गूढ शक्ती दडलेली आहे? आजचा एपिसोड निसर्गातील सर्वात रहस्यमय घटना, स्वतः पेट घेणारी झाडं आणि हा रहस्य उलगडण्याचा प्रयत्न. तुम्हाला माहीत आहे का, पृथ्वीवरील काही भागात झाडे कोणत्याही बाह्य कारणाशिवाय अचानक जळायला सुरुवात करतात आणि वैज्ञानिकही वर्षानुवर्ष या रहस्याचा शोध घेत आहेत. या घटनेला म्हणतात Spontaneous Tree Combustion. काही झाडांच्या खोडातून अचानक धूर येतो आणि काही मिनिटात संपूर्ण झाड ज्वालामुखीसारखं भडकतं. या आगीचे तापमान इतकं प्रचंड असतं की अगदी ओलं जंगलसुद्धा त्याला थांबवू शकत नाही. वैज्ञानिक सांगतात, काही झाडे, विशेषतः पाईन आणि Eucalyptus, त्यांच्या खोडात तेलासारखे ज्वलनशील पदार्थ तयार करतात. उन्हाळ्यात तापमान वाढलं की हे तेल उकळायला लागतं आणि योग्य दाब निर्माण झाला की फुस, आग पेट घेते. काही ठिकाणी संशोधकांनी पाहिलं, ना ठिणगी, ना वीज, ना सूर्यकिरण, पण झाड पेटलं. मग हे काय? निसर्गात कोणता अदृश्य स्फोट घडतोय? काही स्थानिक जमाती सांगतात, झाडांमध्ये फायर स्पिरिट्स वास करतात, जे रागावले की झाड स्वतः जळतं. पण वैज्ञानिक म्हणतात, जमिनीखालील Methane Gas किंवा सल्फर पॉकेट्स झाडांच्या मुळांनी शोषले तर एक झाड जिवंत गॅस बॉम्ब बनू शकतं. ऑस्ट्रेलिया, कॅलिफोर्निया, इंडोनेशिया आणि भारतातही असे प्रकार नोंदले गेले आहेत. काही झाडात आग बाहेरून दिसत नाही, पण आतमध्ये जळत राहते. यालाच म्हणतात Sub Surface Fire. ही आग दिवसेंदिवस पेटलेली राहते आणि अचानक बाहेर फुटून येते. हे खरंच धोकादायक आहे का? हो, कारण अशा आगी नियंत्रित करता येत नाहीत. ज्या जंगलात अशी झाडं दिसली की ते जंगल काही मिनिटातच धुराचं साम्राज्य बनतं. या घटनेचे संपूर्ण उत्तर अजूनही जगाकडे नाही. काही ठिकाणी हे नैसर्गिक, काही रसायनांचं मिश्रण, तर काही म्हणतात निसर्ग स्वतःच्या पद्धतीने जगाला इशारा देतोय. तुम्हाला काय वाटतं, ही घटना विज्ञानाचं रहस्य आहे की निसर्गाचा इशारा? खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि निसर्गाशी जोडलेल्या अशा गूढ, थरारक आणि विज्ञानाधारित गोष्टी पाहण्यासाठी Yogdan Foundation ला सबस्क्राईब करा, कारण इथे प्रत्येक शब्द आणि प्रत्येक प्रयत्न निसर्गासाठीच असतो.